नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. कर्नाटक क्रिकेट संघाने विजय हजारे ट्रॉफी उंचावली आहे. कर्नाटक मयंक अग्रवाल यांच्या नेतृत्वात ही कामगिरी केली असून विदर्भावर अंतिम सामन्यात 36 धावांनी विजय मिळवलाय. खो खो वर्ल्ड कप स्पर्धेत टीम India ने दक्षिण आफ्रिकेला पराभूत करत अंतिम फेरीत धडक मारली आहे. भारताने 60-42ने हा सामना जिंकलाय आणि भारतीय संघ 18 गुणांनी दक्षिण आफ्रिकेवर वरचढ ठरलाय. भारतीय महिला संघाने खो खो वर्ल्ड कप स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. भारताने उपांत्य फेरीत दक्षिण आफ्रिकेचा 66-16 गुणांनी धुव्वा उडवला असून भारताने हा सामना 50 गुणांच्या फरकाने जिंकलाय आणि अंतिम फेरीत भारताचा सामना नेपाळशी होणार आहे. इंग्लंडने दिव्यांग चॅम्पियन ट्रॉफी T20 स्पर्धेत टीम India चा विजयरथ रोखलाय. इंग्लंडने टीम India वर थरारक झालेल्या सामन्यात 4 धावांनी विजय मिळवलाय आणि इंग्लंडने यासह टीम India ला सलग 5वा विजय मिळवण्यापासून रोखलंय. Maharashtra राज्य क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे, Maharashtra राज्य कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने बारामती येथील 23व्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चषक वरिष्ठ पुरुष आणि महिला गट कबड्डी स्पर्धा रेल्वे मैदानावर सुरू असलेल्या या कबड्डी स्पर्धेच्या चौथ्या दिवसाच्या संध्याकाळच्या सत्रात पुरुष विभागात बाद फेरीत झालेल्या पहिल्या सामन्यात पुणे ग्रामीण संघाने मुंबई उपनगर पूर्व संघावर 40-20 असा दणदणीत विजय मिळवत उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. BCCIने इंग्लंड विरुद्ध वनडे मालिका आणि चॅम्पियन ट्रॉफीसाठी भारतीय संघ जाहीर केलाय. मुख्य निवडकर्ते अजित आगरकर यांनी 15 खेळाडूंच्या नावाची घोषणा केली आहे. तेव्हा कर्णधार रोहित शर्माही उपस्थित होता. यशस्वी जयस्वाल हा पहिल्यांदा एकदिवसीय सामन्यासाठी संघात दाखल झाला, तर शुभमनला देखील प्रथमच उपकर्णधार पदाची जबाबदारी मिळाली आहे. मात्र हर्षित राणा हा केवळ इंग्लंड विरुद्ध मालिकेसाठी संघात असणार आहे. पाकिस्तान विरुद्ध वेस्ट इंडिज संघात शुक्रवारपासून कसोटी मालिकेला सुरुवात झाली आहे. मुलतानला सुरू असलेल्या पहिल्या सामन्याला पहिल्याच डावात नाट्यपूर्ण वळण मिळालंय. या सामन्यात गोलंदाजांचं वर्चस्व राहिलं असून दुसऱ्या दिवशी तब्बल 19 विकेट्स गेल्यात. T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणाऱ्या फलंदाजांच्या यादीत वेस्ट इंडिजच्या किरण पोलार्डने नव्या विक्रमाची नोंद केली आहे. त्याने दुबईतील इंटरनॅशनल लीग T20 स्पर्धेत MI अमिरातकडून DV संघाविरुद्ध 23 चेंडूत 3 षटकार खेचलेत. त्यामुळे तो T20 क्रिकेटमध्ये 900 पेक्षा जास्त सिक्स मारणारा फलंदाज ठरलाय. क्रिस गेल नंतर ही कामगिरी करणारा पोलार्ड हा जगातील दुसरा फलंदाज ठरलाय. स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.